नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि म, विधानसभा मतदारसंघ माढा यामधील आढीव या गावी अ, थोडेसे बूथ रचनेमध्ये थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं इथल्या मतदारांना त्रास होत आहे. इथं जे बूथ आहेत, तीन बूथ आहेत, त्यापैकी एका बूथवर मतदारांची संख्या जास्त आहे आणि मतदान प्रक्रिया मात्र तिथली अतिशय संथगतीनं सुरू असल्यामुळं तिथल्या महिला असतील, वृद्ध महिला असतील, वृ- अ, वृद्ध नागरिक असतील, यांना मतदानासाठी सहा ते सात तास थांबायची वेळ आलेली आहे. आणि ही सगळा जो गैरकारभार आहे त्या संदर्भात इथले माजी सरपंच दिनकरदाजी चव्हाण यांनी अ, तक्रार देखील निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. नेमकं काय काय घडलंय आणि काय प्रकार आहे त्यांच्याकडून जाणून घ्या. दाजी नमस्कार, काय झालंय नेमकं?
नमस्ते. आमच्या गावचं टोटल मतदान सव्वीसशे दोन आहे.
हं.
एकंदरीत आमचे तीन बूथ केंद्र आहेत, त्यापैकी एक दोनशे त्र्याऐंशी आणि दोनशे चौऱ्याऐंशीमध्ये सहाशेच्या आसपास म मतदार नोंदले गेलेले आहेत महिला पुरुष मिळून.
हं. हं. बरोबर.
पण दोनशे पंच्याऐंशीला बाराशेपेक्षा जास्त मतदार नेमले म्हणजे नोंदले गेलेले आहेत त्याच्यात त्याला.
नोंदलेले
मग दोनशे पंच्याऐंशी जे मतदान केंद्र आहे त्याची थोडी मतं कमी करून त्र्याऐंशीला आणि चौऱ्याऐंशीला त्यांना मतं घ्यायला कोणत्याच प्रकारची काय अडचण नव्हती.
करायला पाहिजे. हं.
त्यांना कारण पण असं काय देऊ शकत नाही की बाबा नवीन मतं जे आमच्यातली वाढलेले आहेत सव्वाशे दीडशे ते सगळ्याच बूथ केंद्रात आहेत.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं सकाळी सातला मतदान चालू झालं आहे तर तेव्हापासून जे आहेत आता रात्रीचे आठ वाजतील, म्हणजे माझ्या मताप्रमाणे तेरा तास आल्याला मतदार दोनशे पंच्याऐंशीमधला कमीत कमी पाच तासांच्या जास्तीत आठ तासापेक्षा जास्त गेला नाही.
हं. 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 हं.
कोरोनाच्या डोसमध्ये माणसाचं तळव्यापासून डोक्यापर्यंत सगळा अवयव आदू झालेला आहे.
हं.
कोणाचा खांदा दुखतोय, कोणाचा कोपर दुखतोय, कोणाचं टकुरं दुखतोय, कोणाला अर्धांगवायू होतोय, कोणाला अर्ध्या ट म्हणजे अटॅक येतोय, कोणाचा बी पी लो होतोय. अशा परिस्थितीमध्ये सकाळपासून माझ्या मताप्रमाणे बाराशेपैकी एक अडीचशे ते तीनशे मतदार माग म्हणजे मतदान न करता परत गेलेले आहेत. ह्याची जर टक्केवारी घटली तर ह्या मतदान केंद्रात दोनशे त्र्याऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी आणि दोनशे प पंच्याऐंशीमध्ये ज्यांनी हे कोणी रचना केली त्यांना जबाबदार धरता यावं.
बापरे! हं. हं.
आणि आज निवडणुकीमध्ये त्यांना मासिक सरकारी पगार चालू आहे, त्या पगारीमध्ये आम्ही जी एस टीचं उत्पन्न राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला देतोय.
हं. हं.
त्या उत्पन्नामधून ह्यांच्या गव्हर्नमेंटच्या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अधिकाऱ्याच्या आमच्या पगारी होतात.
हं.
त्यांना महिन्याच्या तर पगारी आहेतच आहेत, परंतु आज निवडणुकीचा वेगळा भत्ता म्हणून सुद्धा एक हजारापासून पाच हजारापर्यंत त्या सरकारी अधिकाऱ्याला आम्ही जे भरतो त्या टॅक्समधून त्यांना पगार मिळणार आहे.
हं.
आमचा मुद्दा साधा आहे, ह्याच्यातली जी टक्केवारी कमी होईल मताची सव्वीसशे दोनपैकी, ह्याच्यात हे हे यंत्रणा जी कोणी उभा केली, व्यवस्था जी कोणी केली त्याला जबाबदार धरावं आणि टक्केवारी कमी झाली या त्याची सुद्धा जबाबदारी त्या अधिकाऱ्याला धरून वरिष्ठांनी या निवडणुकीमध्ये हलगर्जीपणा केला, व्यवस्थितपणानं तिन्ही मतदान बूथ केंद्राची व्यवस्था केली नाही.
हं. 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 हं.
म्हणून ह्याच्यात ज्याची कोणाची जबाबदारी असेल कुठल्याही खात्याच्या अधिकाऱ्याची, त्याच्यावर काहीतरी निवडणूक आयोगानं कॉस्ट धा धरावी, त्यांना मेमो द्यावा, नोटीस द्यावा.
हं. हं.
आणि दरम्यानच्या काळात आता चार ते सहा महिन्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, ह्याच्यानंतर एक वर्षा बारा ते चौदा महिन्याच्या काळामध्ये सत्तर बहात्तर ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीची वार्ड रचनासुद्धा करताना एक वार्ड सव्वा पाचशे मताचा करायचा आणि एक वार्ड मात्र पावणे तीनशे मताचा करायचा. त्याची टोटल जर बेरीज काढली सगळ्या वार्डाची तर जे पराभूत झालेले आहेत त्यांना साडेदहाशे मतं पडतात आणि जे विजय झालेत त्यांना नऊशे पन्नास मतं पडतात.
हं, हं, हं.
गाव कारभारामध्ये त्यांना शंभर मतं कमी असूनसुद्धा केवळ ह्या वार्ड रचनेमध्ये काय हप्तेखोरी आहे का, काय लाचलुचपतीचा काय प्रकार आहे का, काय मत भारतीय मतदाराला विटी धरा विटीला धरायचा काय प्रकार आहे का, हे मी रितसरपणानं मी उद्या तालुका निवडणूक निर्णय अधिकारी, विभागीय निवडणूक अधिकारी, कलेक्टर आणि कमिशनर आणि राज्याचे निव मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार आहे.
हं. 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 हं.
आणि त्या तक्रारीची जर दखल नाही घेतली तर संबंधित न्यायालयात याच्यावरती दावा दाखल करून सुद्धा भारतीय नागरिकाला न्याय मिळावा या भूमिकेतनं माझी व्यक्तिगत आणि सामुदायिक स्वरूपाची माझं तक्रार राहील.
जनहित याचिका. एकीकडं शहरामध्ये म- मतदान करण्यासाठी उत्सुक नसलेला मतदार आणि ग्रामीण भागामध्ये मतदान करण्यासाठी रांगा लावणारा मतदार आणि त्या मतदाराला इच्छा असलेल्या लोकशाही बळकट करण्यासाठी जो मतदार मतदानासाठी उत्स्फूर्तपणे बाहेर पडतो त्या मतदाराला त्रास होणं हे चुकीचंच आहे एका दृष्टीनं. आणि अ, सुलभपणे मतदान करण्यासाठी काही नियमावली आहे का? म्हणजे किती वेळात मतदान व्हावं असं काही मन नियमावली आहे का? कुठल्या अधिकाऱ्याशी बोलणं झालंय का?
त्या बाबतीत माझं कुलकर्णी सर स्पष्ट मत असं आहे, देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी इंग्रजांना कंड जी शहराला शहरातला व्यक्ती आणि ग्रामीण भागातला भारतीय नागरिक ह्यांना समान त्यांना इंग्रजाकडनं वागणूक मिळणार होती होती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. खेड्यातला ग्राम व्यक्ती म्हणजे महिला असो नाही तर पुरुष असो ते कमी किमतीचे आणि शहरातले मात्र शंभर टक्के किमतीचे. हे भारत सरकार पण आत्तापर्यंत त्याच पद्धतीने वागत आले, राज्य सरकारसुद्धा त्याच पद्धतीने वागत आले आणि प्रशासकीय यंत्रणेसुद्धा. आणि एकच नाही की मतदानावरती लोकप्रतिनिधी झालेले सुद्धा दोन तीन टक्के असेच खे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला मग त्याच्या शेतीमालाच्या दराच्या बाबतीत पालेभाज्याचा दर असेल, फळाचा दर असेल, नगदी पिकाचा दर असेल, ग्रामीण भागातला शहरातल्या लोकांना किंमत देते त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा त्याचा अभिमान आहे. पण खेड्यातला माणूस म्हणलं की त्याला कमी किमतीनं बघणं, कमी नजरेतनं बघणं हे आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षात कडवरच आलं आहे. हे
नाही, मला म्हणायचं असं होतं की मतदान केंद्रावर गेलेल्या मतदाराला मतदान करून बाहेर पडण्यासाठी काही वेळ निश्चित केलाय का मतदान केंद्र?
नाही, तीस ते पंचेचाळीस मिनिटात बा मतदान करून ते त्याच्या कामाला गेलाच पाहिजे.
हां हां हां.
आज मतदान देशाचा हक्क बजावायचा आहे.
हं.
भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी घटना केलेली आहे, ती घटना माझ्यात आहे आणि मी घटनेत आहे असं समजून घ्या.
हं. हं.
मी देशात आहे आणि देश माझ्यात आहे, राज्य माझ्यात आहे आणि मी राज्यात आहे, मी जिल्ह्यात आहे आणि जिल्हा माझ्यात आहे, तालुका माझ्यात आहे आणि मी तालुक्यात आहे, गाव माझ्यात आहे आणि मी गावात आहे.
हं. हं. हं.
हे दाखवून द्यायसाठी घटनेच्या आधारानुसार मतदान केलंच पाहिजे.
हं. बरोबर. हं.
तीस ते पंचेचाळीस मिनिटात महिला असो नाही तर पुरुष असो ते मतदान करून गेलंच पाहिजे.
हं.
हे
इथं किती वेळ लागतो?
आता बापरे, सगळ्यांसाठी मग एकाच केंद्रावर तसं होत आहे बाकीच्या.
साधारण पाच ते आठ तास. हां होय, हो हो हो. आता रुटीनप्रमाणे अकरा तासाची मुदत संपायला पाहिजे, पण तेरा तास मतदान प्रक्रिया चालू राहील.
हं.
रात्री आठला संपल.
हं. हं, हं.
सकाळी सातला मतदान केंद्र चालू झालं आहे, रात्री आठला मतदान पूल पूर्ण होतील का न होतील तो सुद्धा शंकेचाच भाग आहे.
हं. हं. बरं, बरं.
नमस्कार, मी महादेव पवार. प्रशासनानं यावर त्वरित लक्ष द्यावं.
हं.
ही जी मतदानाची हेळसांड आहे यावर जाणून बुजून प्रशासन मतदार लोकांना, नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न करते का, असा आमच्या थोडी शंका आहे.
हं.
कारण की दोन बूथवर स मतदान सहाशे आसपास आणि एकाच बूथवर मतदान बाराशेच्या पुढे आहे, असं कशासाठी?
हं.
म्हणजे तुम्ही चालू विद्यमान लोकांना हाताशी धरून नागरिकांना, गावकऱ्यांना हाताशी धरताय का किंवा त्रास द्यायचा प्रयत्न करताय का? का तुम्हाला ते वार्ड प प्लस नाही म्हणून लोकांना तुम्ही जाणून बुजून त्रास देताय का, अशी आम्हाला शंका आहे.
बरं.
प्रशासनाने यावर लवकर तोडगा काढावा. आम्ही दाजीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उद्या निवडणूक अधिकाऱ्यांशी विचारविनिमय करू व पुढील तक्रार करू.
नमस्कार, मी सोमनाथ चव्हाण.
हं.
आता आडीवगावमध्ये व्यवस्थित मतदान चालू आहे, पण निवडणूक आयोगाच्या किंवा निवडणूक प्रक्रियेच्या हलगर्जीपणामुळे दोनशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी बूथवर मतदान प्रक्रिया अर्धा पाऊण तासात किंवा पंधरा वीस मिनटात होते आणि दोनशे पंच्याऐंशीमध्ये मात्र तीन तीन चार चार तास थांबावं लागतं मतदारांना.
हं.
अक्षरशः एक दोन चार मतदार तर कंटाळून चक्कर येऊन पडले आणि घरी गेले माघारी.
हं.
नंतर ते यायला सुद्धा तयार नाही ते. आम्ही त्याच्यामुळं टक्केवारी कमी व्हायला लागली.
टक्केवारी मार खाणार आहे. आता सुद्धा साडेतीनशे माणसाची मताची रांग आहे.
हं.
आणि आता ही जे चालू आहे आता मतदान रांगेत जवळजवळ दीडशे दोनशे त्याच बूथवर माणसं आहेत आणि ही संपायला आठ साडेआठ वाजू शकतात.
बरं. बरं.
ती ही निवडणूक आयोगाने व्यवस्थित काय करावं, नाही तर आम्ही उद्या दाजींच्या याच्याखाली आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे आणि ह्याचे शहानिशा व्हावे.
एकंदरीत मतदान प्रक्रिया सुलभ व्हावी आणि मतदारांना अतिशय सुलभपणे म आपलं मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी खरं तर ही सगळी यंत्रणा राबत असते. परंतु अशा काही चुकीच्या रचना केल्यामुळं एखाद्या मतदान केंद्रावर जर मतदान करण्यासाठी सात ते आठ तास लागत असतील तर नक्कीच प्रशासनाने याचा कुठंतरी विचार करणं करणं गरजेचं आहे, असं इथं इथल्या नागरिकांचं मत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.